विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज झाडू तालुक्यातील कारी गावामध्ये आलो. या ठिकाणी बीड लोकसभा 2024 निवडणूक मोठ्या रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपण गावातील माजी सरपंच यांच्याशी संवाद साधतो. काय सांगू शकाल बीडच्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
बीडच्या लोकसभा मतदारसंघासाठी जे महायुतीचे उमेदवार पंकजाताई मुंडे व महाविकास आघाडीच्या उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे आहे, ह्या दोघातच चुरस होणार आहे. तरी पंकजाताई ह्या केंद्रात जाणार आहेत, तरी जातीपातीच्या राजकारणाकडे न पाहता केंद्रात सत्ता भाजपची येणार आहे. त्याच्यामुळे सर्व मराठा बांधव, ओबीसी बांधव हा वाद न करता सर्वांनी विकासाला मत द्यावं, हीच माझी प्रतिक्रिया आहे.
हो, पण मला एक सांगा, आणखी दुसरी गोष्ट, दुसरे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे हे मॅनेज उमेदवार आहेत, ह्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? असं चर्चा चालू आहे.
राजकारणामध्ये तर्जला महत्त्व नाही. राजकारणामध्ये धनुभाऊ हे आत्ताच आज शरद पवार गटामध्ये होते, ते आता भाजप संघ युती केली. मॅनेजचा कसं प्रश्नच येत नाही ना. पंकजाताई तिकडं होत्या भाजपमध्ये, हेच गेले तिकडं. ते मॅनेज उद्या पंकजाताई बी काँग्रेसमध्ये जाऊ शकतात. पुन्हा स्वतः वैयक्तिक हे या स्वातंत्र्य त्या लोकशाहीमध्ये काही मॅनेजर जे उभा राहिले तीच मोठी गोष्ट आहे त्यांची. बजरंग बाप्पा त्यांचं बी अभिनंदन आहे.
पंकजाताई जे आहेत हे किती मताने आणि कितक्या लीडनं लागू शकतात, असं काय आपलं मत आहे?
लेटचं सांगू शकत नाही. लोकशाहीमध्ये मतदान एक रात्रीत कमी जास्त होऊ शकते. त्याच्यामुळं काही ना काही मतांना येतीलच अशी आशा आहे. विकासाला मत देतील. बीड जिल्हा हा सुज्ञ व समजदार सर्व जे व्यक्ती आहेत ते जातीपातीचं राजकारण न करता विकासाला मत देतात.
हो, ताईने म्हणजे कुठल्या पद्धतीने म्हणजे जलसंधारण मंत्री होत्या, हे नेमकं कुठला कुठला विकास केलेला आहे?
विकासाचं थोडा कमीच आहे त्या मानाने, पण केंद्रामध्ये सत्ता असल्यामुळे जिथं जिथं सत्ता असते तिथे 10 रुपये का होईना जास्त निधी येत असतो. त्याच्यामुळे प्रकाशदादा सोळंके यांच्या माजलगाव मतदारसंघामध्ये प्रकाशदादांना सांगितल्याप्रमाणे सर्व समाज दादाच्या शब्दाला मान देऊन पंकजताईला हे मतदान करतील. जयसिंग भैया व दादाच्या शब्दाला मान देऊन मतदान करतील.
आणि निवडून कोणी येईल?
पंकजाताई किंवा बजरंग बाप्पा ह्या दोन्हीतून
नेमकं तुम्ही मला एक सांगा, जे लोकसभेच्या निवडणूक उमेदवार आहेत पंकजाताई आहे म्हणजे निवडून येतील का बजरंग बाप्पा निवडून येतील?
नाही नाही त्याच्या इच्छेने म्हणू द्या ना, तसं आपण म्हणून काय करायचं? नाही, दोन्ही कधी निवडून येतील?
पंकजाताई येतील ना.
बरं. तर आता खरोखर यांनी आता असं सांगितलेलं आहे, माजी सरपंच आहे, त्यांनी सांगितलं की बीड लोकसभा निवडणूक 2024 या उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे या निवडून येतील असा यांनी खात्रीशीर एक संदेश दिलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, कारी.